नमस्कार, Maya's Cloud Kitchenमध्ये आज आपण पुरी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर आज आपण पुरी भाजी बनवणार आहोत. मग पुरी भाजीमध्ये बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतलेले आहे 8 ते 9 बटाटे उकडून हाताने मॅश करून, एक बारीक वाटी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, मीठ घेतले आहे चवीनुसार, जिरे मोहरी आणि हळद घेतलेली आहे. पुरी भाजीचा कट बनवण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचा एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा तीळ, 2 इंच आले, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. फोडणीसाठी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून टोमॅटो घेतलेला आहे. इथं कोल्हापुरी लाल तिखट 2 चमचे घेतलेले आहे, काश्मीरी बेडगी पावडर 1 चमचा घेतलेली आहे, हळद पाव चमचा, हिंग पाव चमचा, गरम मसाला पाव चमचा आणि किचन किंग मसाला अर्धा चमचा इथं मी घेतलेला आहे. आता मी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतला आहे, त्यामध्ये धने, जिरे आणि तीळ भाजून घेणार आहे. आपले तीळ, धने, जिरे छान भाजून झालेले आहेत. आता आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊया. आता आपला कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी एका पॅनमध्ये तेल गरम करायला घातलेलं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये मी घालणार आहे जिरे मोहरी, बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता छान परतून घेणार आहे. आता यामध्ये आपण आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालणार आहोत. पाव चमचा हिंग घालणार आहोत. अर्धा चमचा हळद घालून घेणार. आता आपले मिरचीचे वाटण, कांदा छान भाजलेले आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालून घेऊया. छान परतून घेऊया आता आपण याला. आपली बटाट्याची भाजी छान मिक्स करून झालेली आहे. एक 5 मिनिटं त्याला आता आपण वाफ आणणार आहोत. एक 5 मिनिटानंतर आपण आणि हलवून घेऊया.
आता आपली बटाट्याची भाजी इथे तयार आहे.
आपण भाजून घेतलेले कांदा टोमॅटो आता थंड झालेला आहे. त्यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यामध्ये धने जिरे तीळ भाजलेले पण ॲड केलेला आहे. आता याचं मी छान बारीक पेस्ट करून घेते मिक्सरला. आता इथं मी पुरी भाजीचा कट बनवण्यासाठी गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये तेल घालून घेते. आता आपलं तेल गरम झालंय, त्यामध्ये मी जिरे मोहरी, चिरलेला कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सर्व घालून घेते.
आता हे छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आपला कांदा टोमॅटो छान सोनेरी रंगापर्यंत भाजलेला आहे. आता आपण यामध्ये वाटलेलं वाटण घालून घेऊया. याला छान तेल सुटेपर्यंत आपण आता भाजून घेणार आहोत. हे वाटण छान तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे सतत ढवळतच राहायचे. गॅस बारीक ठेवायचा कारण कढईला खाली लागू शकते. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण सर्व पावडर मसाले जे काढून घेतलेत ते ॲड करून घेऊया आणि चांगलं भाजून घेऊया. आपले मसाले भाजतायत तोपर्यंत आपण पुरीसाठी लागणारे पीठ मळून घेऊया. पुरीसाठी मी इथे 1 वाटी गव्हाचे पीठ आणि 1 वाटी मैदा मिक्स करून घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेणार आहे, अर्धा चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ. मीठ मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. सगळं साखर, तेल, मीठ सगळं पूर्ण कणकेला लागलं पाहिजे आहे. चांगलं मिक्स झाल्यानंतर कोमट पाण्याने घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी घट्ट मळून घ्यायची. आता आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेणार आहे. याच्यामध्ये जेवढा मला पुरी भाजीसाठी कट करायचा आहे क्वांटिटी, तेवढं मी यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहे. आता याला छान उकळी येऊन द्यायची. बारीक गॅसवरती एक 10 मिनिटं ह्याला छान उकळून घ्यायचं. इथे मी पुरीसाठी घट्ट अशी कणिक मळून घेतलेली आहे. एक 10 मिनिटं त्याला आता आपण रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आपला पुरी भाजीचा कट आता छान उकळलेला आहे, छान शिजलेला आहे. त्यामध्ये आता मी वरून कोथिंबीर ॲड करते. आता आपण हा कट साईडला काढून घेऊया आणि आता पुऱ्या तळायला घेऊया. इथे मी गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत मी पुऱ्या लाटून घेते आणि एक एक पुरी आपण आता तळून घेऊया. 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय आपली कणिक छान भिजलेली आहे. आता आपण याच्या पुऱ्या बनवून घेऊया. मी असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता ह्याच्या लहान लहान पुऱ्या लाटून घेणार आहे. मी इथे 4 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये पुरी सोडून घेते.
या पद्धतीनं सर्व पुऱ्या मी बनवून तळून घेणार आहे. आपल्या पुऱ्या इथं तळून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय आपली पुरी भाजी किती सुंदर झालेली आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया.